नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे अकरा वाजलेत आणि पाथर्डीपासून एक बारा किलोमीटरवर श्री क्षेत्र मढीपासून वृद्धेश्वरला जाताना दोन किलोमीटरवर करडवाडी या गावाजवळ मी थांबलेलो आहे. मुख्य रस्त्यापासून एक दीड किलोमीटर मी माझ्या बाईकवर आलेलो आहे आणि गुफेकडे जाताना रस्त्यामध्ये हरिभक्त परायण दीपक महाराज काळे हे गोमातेसाठी जी गोशाळा चालवतात, श्रीकृष्ण गोशाळा आपण पाहू शकता. आणि गोशाळेमध्ये असलेल्या गोमाता त्यांचंही आपणास दर्शन होत असेल. आता या गोशाळेपासून आपणाला जे सटवाई मंदिर किंवा अद्भुत गुफा आहेत त्या ठिकाणी जायचं आहे. ते अंतर आहे दीड किलोमीटर. की या ठिकाणी गोशाळेमध्ये असलेले जे सेवक आहेत त्यांच्याकडून मी माहिती घेतलेली आहे. गोशाळेपासून एक किलोमीटर डोंगरामधील पायवाटेच्या रस्त्याने मी पुढे आलो आहे. पण या ठिकाणी पाहू शकता अनेक पायवाटा आहेत, त्याचप्रमाणे जंगल आहे आणि या परिसरामध्ये बिबट्याचा वावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर असतो. चला आपण वाट काढत काढत आता पुन्हा आपल्याला जायचंय गुफेकडं, पाहूया. मित्रांनो, आपण पाहू शकता दाट झाडे आहे. तसं पाहिलं तर मी सोबतीला कोणाला तरी आणायला पाहिजे असं होतं असं मला वाटतंय. आता या समोरून एक पाऊल वाट दिसते, आपण जाऊया सरळ. या ठिकाणी पाहिलं मनुष्यवस्ती ही नाही, जनावरं चारणारे काही मुलं पाठीमागं होते, पण या ठिकाणी पुढं आता काहीही दिसत नाही. काही मिनिटापूर्वी मी आपणाला फडफडणारा भगवा ध्वज दाखवला होता आणि त्या ध्वजाजवळ आल्याच्या नंतर पाठीमागं पहा तारकनाथाचं एक मंदिर आहे या ठिकाणी. पण मंदिराजवळ कोणीही मनुष्य नाही, निर्मनुष्य अशा ठिकाणी हे तारकनाथाचं मंदिर आपण पाहू शकतो. आणि अजून बी काही मिनिटं मला असं वाटतं आपला प्रवास पुढं चालू राहणार आहे. तारकनाथाचं दर्शन घेतलंय आणि आपण समोर पाहू शकता, श्रावण महिन्याच्या शेवटी अतिशय मोठ्या प्रमाणावर वरुणराजा बरसतोय, त्यामुळं एका ठिकाणी सुंदर वॉटरफॉल आहे, पण गुफेचा शोध अजूनही संपलेला नाही. चला, पाऊलवाट दिसते, जाऊया पुढं. ओम आदेश. पायवाटेने जवळपास अर्धा किलोमीटर रस्ता चुकलेलो होतो. अजूनही आपण गुफेपर्यंत गेलेलो नाहीत. आपण मित्रांनो अजूनच शोधतो आहेत अद्भुत गुफा. रस्ता आपण पाहू शकता. अतिशय दाट झाडे आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी काही दगडी पायऱ्या आपणाला दिसतात, म्हणजे निश्चित आपण गुफेकडे चाललोत याची खात्री आहे. ओम आदेश. पोहोचलो आपण एकदा अद्भुत गुफेकडे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं बडे बाबा त्याचप्रमाणे कानिफनाथ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गर्भगिरीचा पर्वत आहे. गहिनीनाथाने ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ती गुहा गुफा या बाजूला आपण पाहू शकता. मढीपासून हे स्थान आहे आठ किलोमीटरवर आणि वृद्धेश्वरपासून दहा किलोमीटरवर. आणि या ठिकाणी येण्यासाठी कसलाही रस्ता नाही, पायवाटेने आपणाला शोधत शोधत या ठिकाणी यावं लागतं. चला मित्रांनो, जाऊया अद्भुत अशा गुफेमध्ये. जवळपास एक तास मी पायी प्रवास करत या गुफेजवळ आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता वर आहे सटवाई मातेची मूर्ती, जे काही स्थानिक लोक याला सटवाई देवीची गुफा म्हणून ओळखतात. आणि आपण जर समोर पाहिलं तर या ठिकाणी महादेवाचं लिंग असल्यासारखं आपल्याला वाटतंय. चला मित्रांनो, आपण प्रदक्षिणा घालूया. पूर्ण गुफा या निमित्ताने आपल्याला पाहता येईल.
प्रदक्षिणा घालून आता आपण जवळ आलेलो आहोत गुफेच्या बाहेर. गुफेच्या डाव्या बाजूस आपण पाहू शकता सुंदर वॉटरफॉल आहे. सटवाई मातेची जी गुफा आहे त्या शेजारी ही एक पुन्हा अद्भुत गुहा आहे, आपण पाहू शकता. गहिनीनाथांचं तपस्यास्थल एक अद्भुत गुफा माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता या ठिकाणी, आणि वरून पडणारा वॉटरफॉल बी पाहू शकता. ओम आदेश. तर बंधू भगिनींनो, गर्भगिरीच्या हृदयामध्ये असलेलं गहनीनाथाचं तपस्यास्थल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. ट्रेकिंगसाठी, त्याचप्रमाणे मनाला शांती देण्यासाठी, अतिशय निसर्गरम्य परिसर पाहण्यासाठी आपण या ठिकाणी भेट देऊ शकता. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट द्या. आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी थांबणार आहे. धन्यवाद.